जनतेला पायाभूत सुखसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद आणि नक्षलवाद संपवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत, असं मत उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केले. सांगली जिल्ह्यातील मिरज इथं मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे उपस्थित होते. राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते आहेत, असं सांगून चंद्रकांतदादा पाटील पुढे म्हणाले, केवळ शंका उपस्थित करण्याशिवाय राहुल गांधी आणि संजय राऊत यांना दुसरं कोणतंही काम येत नाही. एकमेकांचे शिष्य आणि एकमेकांचे गुरु हे केवळ नकारात्मक टीका करण्यातच आपला वेळ वाया घालवत आहेत, असं मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी सांगितलंय. सर्वसामान्य जनतेचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच राम मंदिराची उभारणी, पाकिस्तानला धडा शिकवणं हे महत्त्वाचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला आर्थिकदृष्ट्या महासत्ता करण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर आहे, असंही मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी म्हटलंय.
असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती. हा, हे काय करतात मग आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला, तुम्हाला माहिती आहे. काही लोकांचं काय झालेलं आहे, संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये, हा म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत, की त्यांनी काही आपण काहीच करायचं नाही,
ऑपरेशन सिंदूरबद्दल राहुल गांधीने बऱ्याच शंका उपस्थित केल्या, त्याचे काय उत्तर अजून मिळालं
त्यांचं तेवढंच काम आहे, त्यांचं तेवढंच काम आहे. असं आहे, एकशे बेचाळीस कोटी लोक भारतामध्ये आणि तीन कोटी लोक जगामध्ये, पंधरा लाख तर कॉलेज स्टुडंटच विदेशात आहेत, पण तीन कोटी लोक इन जनरल, असे एकशे पंचेचाळीस कोटी लोक जे म्हणतात ते खरं का राहुल गांधी म्हणतो ते खरं का संजय राऊत म्हणतात ते,
नाही. त्यांनी जो प्रश्न विचारलाय राफेल किती पाडली, तर सरकारनं अजून उत्तर दिलं नाही.
त्याचं त्याला बघा मोदीजींचं मगाशी मी एक वैशिष्ट्य मोदीजींचं एक वैशिष्ट्य मी आधी मांडलं, आता दुसरं वैशिष्ट्य मांडतो.
पडली नाही पण असं म्हणले, किती पडली हे पण सांगितलं.
ते अशा प्रकारच्या टीकेला उत्तरच देत बसत. दुसऱ्या टप्प्यामध्ये काय केलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये देशाची अस्मिता जागृत करणं, देशाच्या अस्मितेसंबंधित अनेक विषय हे पूर्ण करत आणले. पाकिस्तानला धडा शिकवणं असेल, काश्मीरमधला आतंकवाद संपवणं असेल, राम मंदिराची निर्मिती करणं असेल, असं असेल. या दोन्ही वेळेला सायमल्टेनियसली देश आर्थिकदृष्ट्या क्रमांक एकला कसा जाईल असा प्रवास सुरू केला. त्यातून आपण दहाव्यावरून